खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ होतोय.
लालपट्टे तयार राहा. ब्याण्णव किलो सगळे पैलवान तयार राहा. आणखी हॅलो, या या गटाच्या सर्व कुस्त्या पाहण्यासारख्या
फार मोठा इतिहास असणारा कुस्ती हा खेळ या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं काम माननीय प्रमोद नाना यांच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले गौरव हजारे सातारा हे विजयी. आकाराम कोळेकर सांगली तांबड्या पट्टीमध्ये विरुद्ध कालीचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. कालीचरण आलेला आहे. आकाराम कोळेकर सांगली पहिला पुकार. आणखी एक प्रेक्षणीय कुस्ती सत्त्याण्णव किलो वजन गटाची सुरू होते आखाडा नंबर दोन वरती. आधी मानव या पृथ्वी तलावरती ज्या वेळेला जन्माला आला त्यावेळीपासून चालत आलेली कुस्ती. आधी मानवाला स्वतःला अन्न मिळवण्यासाठी आणि स्वतःचं इतर प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी जी झुंज द्यावी लागत होती ती झुंज म्हणजेच मल्लविद्येची गंगोत्री असं म्हटलं जात आहे. इतका मोठा इतिहास कुस्ती या खेळाला आहे. याच्यानंतर कालीचरण कब्जा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. शाहू केसरीचा मानकरी.
ज्या हजर आहेत त्या प्रत्यक्ष लढती पाहण्याचं भाग्य.
या स्पर्धेच्या निमित्तानं एकलंगीवरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. पैलवान होण्यासाठी काही गुणाची आवश्यकता असते, त्यामध्ये पहिला गुण कोणता आवश्यक आहे?
सूरज पुणे जिल्ह्याचा पैलवान आणि अमोल कोल्हापूरचा.
पैलवानाची शारीरिक क्षमता मजबूत असणं गरजेचं आहे.
हो,
शारीरिक क्षमता
आणि भारंदाज मारण्याचा आटोकाट प्रयत्न सूरजचा उखमेडा परत भारंदाज.
शारीरिक क्षमतेबरोबर
हो हा,
परत पटाला लागण्याचा प्रयत्न आहे कालीचरण सोलनकरचा. तांत्रिक गुणाची आवश्यकता म्हणजे पैलवानाला डाव मारता आले पाहिजेत.
पुढचे तयार. प्रथमेश पाटील लालपटे आखाड्याजवळ या. तेजस शिंदे पुणे जिल्हा निळपटे आखाड्याजवळ या.
आणि तिसरा गुण कोणता आवश्यक असेल
दोन्ही पैलवानाला सुद्धा आखाड्याजवळ या.
तर मानसिक क्षमता,
वेळ झालेला आहे.
पैलवानाची प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते, ज्याला आपण will power म्हणतो. की बऱ्याच वेळेला पैलवान आखाड्यामध्ये मोठ्या पैलवानला हरवतात, परंतु स्पर्धा म्हणलं की त्या ठिकाणी त्याचे हातपाय कापतात किंवा न्यूनगंड होतात.
हो
तेव्हा will power पैलवानाची मजबूत असणं, शारीरिक क्षमता, तांत्रिक क्षमता, मानसिक क्षमता आणि नैतिक क्षमता हे गुण पैलवानांच्याकडे आवश्यक आहेत. त्याच वेळेला पैलवान घडू शकतो. बऱ्याच वेळा पालकांच्या मनामध्ये
शून्य सात, लाल शून्य निळा सात असा गुणफलक.
अनेक
पुढचे पैलवान माती आखाड्यात पट्ट्यामधून तयार राहा, तयार राहा.
परत एकेरी पटकावण्याचा सुंदर प्रयत्न कालीचरणचा आणि गुणाची नोंद केलेली आहे. बऱ्याच वेळेला पालकांच्या मनामध्ये एकच शंका असते की कुस्तीपासून काय फायदा आहे, आणि बऱ्याच वेळेला पालकांना असं वाटतंय की मला शाबास आहे. परत एकदा पटकारण्याचा प्रयत्न कालीचरणचा होता. पहिला हाफ समाप्त. रेड झिरो ब्लू चार. पालकांना बऱ्याच वेळेला वाटत असतं की माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, एम बी बी एस व्हावं आणि परीक्षेमध्ये सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के हे मार्क काढून डॉक्टर बनावं, इंजिनियर बनावं. परंतु बऱ्याच वेळेला ते त्या विद्यार्थ्यांना शक्य नसतं. परंतु म्हणून या ठिकाणी पालकांनाही माझी विनंती आहे, म्हणून पालकांनाही विनंती आहे की ज्याला जे जमतं ते त्याला करू द्या. बऱ्याच वेळेला आपण त्या ठिकाणी डेकोरेशन करून
ओ डाव आकाश आला.
शून्य नऊ. हा हा ब्याण्णवच्या कालच्या तीन कुस्त्या तिकडे होणार आहेत. ब्याण्णव सुशांत तांबोळकर कोल्हापूर लालपट्टी, अतुल दावरे कोल्हापूर निळपट्टी. दोन नंबर माती आखाड्यावरती ब्याण्णवची कुस्ती होईल.
आज शासनानं देखील या ठिकाणी पाच टक्के जागा खेळाडूंच्यासाठी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत, त्याचाही फायदा घेतला पाहिजे.
विजय पवार अहमदनगर लालपट्टी तिकडे कुस्ती होईल. आशिष वावरे सोलापूर निळपट्टी. त्या.